अनाम वीरा जिथे झाला तुझा जीवनांत, अनाम वीरा जिथे झाला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना बांधिला कोणी, पेटली ना वात. धगधगत्या समराच्या ज्वाळा उठती देश दिशा, धगधगत्या समराच्या ज्वाळा उठती देश दिशा, जरा या सर्व संसारामधून तू उठून जाती देशा. काळोख्यातून काळोख्यातून विजयाची एक पहाटची तारा, काळोख्यातून विजयाची पहाटची तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजयाच्या वीरा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजयाच्या वीरा. मित्रांनो, शौर्य, निर्धार आणि देशनिष्ठा, पराक्रम, यशोगाथा आणि विजयाची महत्वाकांक्षा असणाऱ्या सियाचीनच्या घनदाट अशा बर्फाच्छादित पर्वतरांगेमध्ये आपलं हाडे गोठवणाऱ्या उणे 50 अंश सेल्सिअस तापमानापासून रणरंग्या वाळवंटामध्ये आपल्या अंगाची लाही करणाऱ्या अधिक 50 अंश तापमानापर्यंत देशाची सेवा करणाऱ्या, असीम आकाशापासून ते अथांग महासागरापर्यंत भारत मातेच्या विजयाची यशोगाथा निर्माण करणाऱ्या या वीर जवानांना मी कोटी कोटी प्रणाम करून आजच्या महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत आयोजित करण्यात आलेल्या सैनिका हो तुमच्यासाठी हा जो कार्यक्रम आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर आज राबवला जातो आहे आणि आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या या संत गोन्सालो गार्सिया महाविद्यालयामध्ये ज्यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम इकडे आयोजित केलेला आहे ते सन्माननीय गोविंद बोडके साहेब, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी पालघर, ज्यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम आपल्याकडे आयोजित केलेला आहे ते सन्माननीय अविनाश कोष्टी साहेब, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी वसई तहसील कार्यालय, सन्माननीय श्री शेखर घाडगे साहेब, प्रांताधिकारी वसई विभाग आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आज वास्तव स्वरूपात आला ते माझे आदर्श, प्रेरणास्थान आणि मार्गदर्शक आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सोमनाथ विभूते सर. भारताच्या भावी उज्ज्वल भविष्याची बलदंड आहे अशी माझ्यासमोर उभं बसलेली ती तरुणाई म्हणजेच राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी, या सर्वांना मी नमस्कार करून आजच्या या सैनिका हो तुमच्यासाठी या विषयावर मार्गदर्शन करीत आहे. फार थोडीच लोक भाग्यवान असतात मित्रांनो, फार थोड्याच लोकांना आयुष्यात संधी मिळते. त्यामधला मी एक स्वतःला आज खरंच भाग्यवान समजेल की या देशाच्या सेवेसाठी ज्यांनी आयुष्य वाहिलं, या देशासाठी ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिलं, या देशासाठी ज्यांनी वीर मरण पत्करलं, त्या भारतीय जवानांविषयी कृतज्ञता, आत्मीयता व्यक्त करण्याची संधी मला आज महसूल प्रशासनानं सैनिका हो तुमच्यासाठी या व्याख्यानमालेतून दिली. विद्यार्थी मित्रांनो, मला विचारलं तर देव कुठे आहे? अरे, देहातून देवाकडे जाण्यासाठी मध्ये अतिशय सुंदर असं छान ठिकाण आहे. ते ठिकाण कोणतं? तर ज्याला 15,200 किलोमीटरची भौगोलिक भूसीमा लाभलेली, ज्याला 7,500 किलोमीटरची सागरी सीमा लाभलेली आहे, ज्याच्या उत्तरेकडच्या इंदिरा पोल टोकापासून दक्षिणेच्या इंदिरा पॉईंट पर्यंत आणि ज्याच्या पश्चिमेकडच्या उहुर मिहीर पासून ते पूर्वेकडच्या किफितो या टोकापर्यंत जोडलेला, ज्याच्यामध्ये प्राकृतिक भौगोलिक वैविध्यतेतून एकात्मता जोपासणारा आणि संपूर्ण जगामध्ये सर्वात तरुणांचा आणि सर्वात मोठी लोकशाही असणारा देश तो म्हणजे भारत. देहाकडून देवाकडं जाण्याचे सुंदर ठिकाण म्हणजे भारत आहे. आणि या भारताच्या सरहद्दीवर, भारताच्या सार्वभौमत्वासाठी, भारताच्या अखंडत्वासाठी जे अहोरात्र आपल्या डोळ्यात तेल घालून देशाची सेवा करत आहे, ते भारत आणि पाकिस्तान मधल्या रँकलिन सीमेवरचे, भारत आणि अफगाणिस्तान मधल्या ड्युरांड सीमारेषेमधले, भारत आणि चीन मधल्या मॅकमोहन सीमारेषेमधले, भारत आणि श्रीलंकेच्या पाल्क समुद्रधरीवरती जे जे माझे तैनात जवान आहेत ते म्हणजे माझे देव आहे. आणि त्या देवांची सेवा, देवाविषयी बोलण्याची आज मला संधी मिळाली. त्यामुळं खरा देव कुठे आहे? तर खरा देव हा भारताच्या सरहद्दीवरती आहे. आणि त्यामुळं देव शोधायचा असेल तर भारतीय जवानांविषयी कृतज्ञता, आत्मीयता व्यक्त करणं हीच खऱ्या देवाची सेवा. विद्यार्थी मित्रांनो, भारताचा इतिहास हा सुवर्णाक्षराने लिहावा, भारताचा इतिहास हा पराक्रमाने लिहावा असा ज्यांनी घडवला ते म्हणजे भारतीय वीर जवान, ज्यांनी देशासाठी प्राणाची आहुती दिली. विद्यार्थी मित्रांनो, 1947 सालापासून भारताचं विघटन होण्यापासून भारताचं अखंडत्व जोपासण्यापर्यंत, सार्वभौमत्व जोपासण्यापर्यंत ज्या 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 वीर जवानांनी कार्य केलं त्यांच्या कर्तृत्वाचा इतिहास म्हणजेच खरा इतिहास आहे. इतिहास नवा हा बलिदानाचा, इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्य आणि पराक्रमाचा.
इतिहास नवा हा बलिदानाचा, शौर्य आणि पराक्रमाचा, समतेचा आणि विश्वशांतीचा, सागर या राष्ट्राभिमानाचा, सागर या राष्ट्राभिमानाचा. विद्यार्थी मित्रांनो, हा इतिहास आहे. या देशाला खूप खूप मोठा इतिहास ज्यांच्यामुळे निर्माण झाला, ज्यांनी इतिहास घडवला असे ते भारतीय वीर जवान आहेत. आणि त्यांच्याविषयी खऱ्या अर्थानं त्या वीरांना सलामी देण्यासाठी आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. मी सहज एकदा आमच्या गावाकडे गेलो होतो. आमचं सातारा हा मूळ जिल्हा आहे आणि एका खेड्यामध्ये गेलो होतो. एका मुलाला विचारलं, तो सैनिक भरती झालेला होता, त्याला विचारलं तुला सैनिक का व्हावं असं वाटतं? तेव्हा त्याचं उत्तर बघा किती खडबडून टाकलं. ये जिंदगी क्या काम की है, ये जिंदगी क्या काम की है, वह देश की सेवे के लिए नहीं है. तो देशाच्या सीमेवर तू सैनिकामध्ये का गेला, पण त्याचं वाक्य होतं, ये जिंदगी क्या काम की है, वह देश की सेवे के लिए नहीं आ सकती. विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य ऐकून मला खडबडून जाग आली की आज सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये या ढोल ताशाच्या गजरामध्ये थिरकणाऱ्या तरुणाईकडे बघून, या तरुणाईला लाजवेल, करोडो रुपये कमवून देशाच्या नीतिमूल्याची दासण करणाऱ्या लोकांकडे पाहून त्यांना लाजवेल असं हे वाक्य होतं. विद्यार्थी मित्रांनो, ते आहे म्हणून आपण आता सरांनी आता सांगितलं, ते आहे म्हणून ते आहे म्हणून आपण आहे. ते नसले तर काय झालं असतं कल्पना करा. आज अफगाणिस्तानमध्ये काय होत आहे, आज युक्रेनमध्ये काय आहे, आज बांगलादेशाची सद्यस्थिती मागच्या 8 दिवसामध्ये जर तुम्ही बघितली तर काय अवस्था झालेली आहे. आणि या भारताचं अखंडत्व जोपासणारे हे वीर जवान आहेत म्हणून आपण आहोत. याची जाणीव जेव्हा आपल्याला निर्माण होईल तेव्हा खऱ्या अर्थाने या वीरांना आपण सलामी करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, एवढं मात्र लक्षात घ्या, ही वेळ आहे, ही अशी वेळ आहे की आपल्या नजरेवरती, आपल्या चेहऱ्यावरती जी समाज माध्यमाची गुलामगिरी दिसत आहे, मी गुलामगिरी म्हणतोय, गुलामगिरी यासाठी म्हणतोय की आजची मुलं ही समाज माध्यमावर भ्रमणध्वनी इतकी इतकी अडकून पडलेली आहे की त्यांना अवतीभोवतीचं काहीच पडलं नाही. ही वेळ आहे आपला चेहरा साफ करण्याची, ही वेळ आहे आपल्या विचारात बदल करण्याची, ही वेळ आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या देशाच्या सार्वभौमत्वाची अखंडत्व जोपासण्याची, ही वेळ आहे मित्रांनो आयुष्याच्या मशाल पेटवण्याची, ही वेळ आहे मित्रांनो भारतीयत्वाचा जागर करण्याची, ही वेळ आहे तुम्हाला देशसेवेसाठी तयार राहण्याची, भारताच्या सरहद्दीवर वीर जवान म्हणून पराक्रम गाजवण्याची. आणि ती खऱ्या अर्थाने वेळ तुम्हाला मी या महाविद्यालयाच्या काळात ओपन करतो.
प्राध्यापक सन्माननीय झांबरे सर, तुमचं काम खरंच मोठं आहे की तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये ही लष्करी गोडी निर्माण करता आहात, तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये लष्करी शिस्त निर्माण करता आहात आणि शिस्त खऱ्या अर्थानं याच कार्यक्रमात तुम्ही आला यासाठी मला खरंच अभिमान वाटतोय की ते देशाच्या भावी उज्ज्वल भवितव्यासाठी देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचा एक घटक म्हणून तुम्ही जाणार आहात. तुम्ही देशसेवेसाठी स्वतःला वाहून घेणार आहात आणि खऱ्या अर्थानं सैनिकांनो हो तुमच्यासाठी या कार्यक्रम सार्थ ठरवणार आहात. आणि म्हणून या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थी मित्रांनो, मला सैनिकांकडून काय शिकता येतं? अरे भावनेपेक्षा देश कर्तव्य किती महत्वाचं असतं हे शिकायचं असेल तर सरहद्दीवरच्या सीमेवरील जवानांकडून. एक जवान नुकताच आला होता गावाकडे आणि रजा संपवून तो देशसेवेवरती गेले. सीमेवरती गेल्यानंतर त्यांना मेसेज केला की तुमच्या वडिलांना अचानक हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांना देवाने गेले, देवाने गेले. त्या तरुणाने काय करायला पाहिजे बघा, तो भावना विवश झाला नाही, काही क्षण जाग्यावर स्तब्ध उभा राहिला. ईश्वराला प्रार्थना केली की माझ्या वडिलांच्या आत्म्यास शांती लाभू दे. आणि त्या क्षणाला त्या जवानाला कळलं की दहशतवादी अमक्या अमक्या भागात घुसलेला आहे. त्या क्षणाला त्यांनी बंदूक हातात घेतली आणि वडिलांपेक्षा देश किती महत्वाचा आहे, भावनेपेक्षा देश किती महत्वाचा आहे हे त्या तरुणांमुळं त्या तरुणाला समजलं गेलं. कारण तो शिवरायांच्या या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये वाढलेला होता. या भूमीला तानाजी मालुसऱ्यांसारख्या लोकांचं योगदान लाभलेलं आहे. आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं असं म्हणणारा तानाजी मालुसरे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आले होते. त्याच महाराष्ट्रातल्या मातीमध्ये जन्मलेल्या जवानांना ते खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा मी चालवत आहे हे देशाच्या सीमेवर दाखवतो. आणि म्हणून देशापेक्षा, आपल्या कुटुंबापेक्षा, भावनेपेक्षा देशसेवा किती महत्वाची असते हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर मित्रांनो आपण आपल्या सैनिकांकडून शिकायचं. जसं सरांनी सांगितलं की ते आहेत म्हणून आपण आहोत. तू दूर सीमेवर उभा, तू दूर सीमेवर उभा, झुंज देत वादळ वाऱ्यात. तू दूर सीमेवर उभा, झुंज देत वादळ वाऱ्यात, आम्ही मात्र मस्त मजेत आमच्या उबदार घरात. कुणामुळे होतोय आपण? तू झुंज बघा, तू दूर सीमेवर उभा, झुंज देत वादळ वाऱ्यात, आम्ही मात्र मस्त मजेत आमच्या उबदार घरात. तुझा प्रवास फार खडतर, तुझा प्रवास फार खडतर, मित्रा, तुझी भरारी उंच भारी, तुझा प्रवास फार खडतर, मित्रा तुझी उंच भरारी भारी. मैत्रीच्या या धाग्यांनी, मैत्रीच्या या धाब्यांनी खास आज त्याची आपण सैनिकांना हो जागा या कार्यक्रमाच्या निमित्तानं जपूया. आणि विद्यार्थी मित्रांनो, या सैनिकाकडनं काय काय शिकता येतं, काय काय शिकता येतं रे? अरे एक वाक्य आहे, सिर्फ दिमाग में डाल देना. एक पुस्तक वाचत होतो मी आणि मला ते वाक्य वाचून एकदम मी खडबडून जागा झालो. यासाठी की मी जेव्हा एखाद्या कॉलेजमध्ये शिकत होतो, मी जेव्हा आता नोकरी करतो आहे, तेव्हा मी काय करतो तर घड्याळ नावाच्या या यंत्रामध्ये अडकून पडतो. म्हणजे माझी नोकरी 5 तासाच्या पुढं, माझं काम 5 तासाच्या पुढं गेलं तर मला असं वैताग येतो की बापरे, हे मीच का करायचं. एक जवान होता, जवान किती वयाचा सांगा, एक 19-20 वर्षाचा नवीनच भरती झालेला. अरे मरण माहीत असताना मरणाच्या डायरेक्ट हात घालणारा ती तेजोमय सिंदुली जवान. आणि त्याच्याकडे बघून त्याचं वाक्य होतं काय बघा, एका पुलावर त्याची ड्युटी होती. काही पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेले होते कारगिलमध्ये, आणि DCP नाक्यावरती गाडी चेक होती. तेव्हा त्या जवानानं त्या गाडीत बसलेल्या माणसाला विचारलं, आप फिर वापस आएंगे क्या इधर या रस्ते से? ते म्हटले हो येणार आहे, उद्या येणार आहे आम्ही, पण तुम्ही असणार आहात का इथे? तर म्हटलं मैं नहीं रहूंगा, मेरा बड़ी इधर आएगा, मेरा जो बड़ा दूसरा सीनियर है वो आएगा इधर, मैं नहीं रहेगा. काय झालं, ते पर्यटक सगळे त्या कारगिलमध्ये गेल्यानंतर अचानक दहशतवाद्यांनी हमला केला आणि जवळजवळ ते 36 तास तिकडे अडकून पडले. 36 तासानंतर ती गाडी त्याच रस्त्याने परत येत असताना त्याच मुलाने ती गाडी अडवली, सॅल्यूट केला आणि थांबून चेक करताना विचारलं, तुम्ही आले पण? तेव्हा त्यातली एक सैनिकांची मावशी, सैनिकांची माऊली म्हणून जिला ओळखतात, त्या अनुराधा प्रभुदेसाईंनी विचारलं, अरे आप घर पे गया नहीं, आप इधर ही है? तो बोलतो मैं आप गया नहीं, मैं गया था, मेरा बड़ी नहीं आया है, वो बीमार है. अरे अभी 36 घंटा हो गए तो भी अभी गया नहीं गया जा सकता है, मेरा बड़ी आने के बाद ही मैं जा सकता. तेव्हा त्यांनी प्रश्न केला की जर तुझा जो सिनियर आहे तो अजून जर 48 तास नाही आला तर तू काय करशील, कसं काय शक्य आहे? तेव्हा म्हणतो सब कुछ आसान है, सब कुछ आसान है, सिर्फ दिमाग में डाल देना, सब कुछ आसान है, सिर्फ दिमाग में डाल देना. किती बेटी.
काय शिकता येतंय? मी ते वाक्य वाचल्यानंतर ठरवलं की आयुष्यात कष्ट शिकायचं असेल, मेहनत करायची असेल, प्रसंगाला तोंड द्यायचं असेल तर माझ्या पुढे जेव्हा जेव्हा संकट येतील, जेव्हा जेव्हा आव्हान उभं राहतील, जेव्हा जेव्हा डिझास्टर येईल, तेव्हा तेव्हा मी माझ्या नजरेसमोर मी माझ्या भारतीय सैनिकांना आठवेल, सब कुछ आसान है सिर्फ और दिमाग पे. अरे त्या सैनिकांच्या कुटुंबाकडनं काय शिकावं? जयप्रकाश सिंह नावाचा एक पंजाबमधला वीर जवान अतिरेक्यांनी केलेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये हुतात्मा झाल्यानंतर त्याचं पार्थिव तिरंग्यामध्ये लपेटून घरी आणल्यानंतर त्याला सैनिकांनी आपल्या बंदुकीच्या फैऱ्यांनी, गोळ्यांनी, फैऱ्यांनी त्याला श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर 2 दिवसांनी एका पत्रकाराने प्रश्न विचारला, आज तुमच्या पतीला वीर मरण आलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं? त्या माऊलीचं उद्गार ऐकून डोळ्यात पाणी आलं माझ्या. अरे मला आज अतिशय आनंद वाटतोय की माझा नवरा या देशाच्या भारत मातेसाठी त्या नवऱ्यानं मला वीर मरण आलं. आता माझ्या नवऱ्याकडून जे जे काम राहिलेलं आहे ते भारत मातेची सेवा की माझी दोन मुलं मोठी झाल्यावर करतील. असं हे वाक्य ऐकल्यानंतर शुभम मुस्तापरेच्या आईचं वाक्य ऐकलं तर रडायला आलं. अरे जालना जिल्ह्यातला शुभम मुस्तापरे, ज्या वयात आपल्या महाविद्यालयातील मुलं हुल्लडबाजी करत वाढदिवसाच्या पार्ट्या साजरा करतात, मित्रांबरोबर मजा मौज मजा करतात, त्याच वयातला शुभम मुस्तापरे एका खेड्यातला जालना जिल्ह्यातला तो सैनिकात भरती झाला. भरती झाल्यानंतर एक वर्षाने घरी आला आणि निघता निघता आई रडायला लागली. तेव्हा त्याचं वाक्य होतं, कशास आई भिजवशी डोळे, कशास आई भिजवशी डोळे, उजाळत तुझे भान, मग रात्रीच्या गर्भात कसे उद्याचा पुष्कर. रडू नकोस, मी कुठे चाललेलो आहे, आई देशाची सेवा करायला चाललेलो आहे. आणि अगदी आठव्याच दिवशी अतिरेक्याने केलेल्या हल्ल्यामध्ये आपला शुभम मुस्तापरे शहीद झाला. शहीद झाला. त्याचं पार्थिव आणल्यानंतर त्याच्या आईचं वाक्य होतं, धन्य माझी कूस झाली. माझी आज कूस खऱ्या अर्थानं कूस धन्य झाले की मी जन्म दिलेला माझा पुत्र भारत मातेसाठी कामी आला आणि मी खऱ्या अर्थानं आज आयुष्यात धन्य माता आहे, धन्य पिता आहे माझा नवरा की आम्ही आमचा मुलगा देशाच्या सेवेसाठी. मित्रांनो, पुन्हा सांगतोय की लोक आहेत, मी लोक आहेत, मी सैनिक आहे, हे वीर जवान आहे आणि म्हणून आपण आहोत. आणि म्हणून एवढं मात्र नक्की आहे, मी आजच्या कार्यक्रमानिमित्त एक नक्कीच संदेश देऊ इच्छितो मुलांना की तुम्ही आजपासून नक्कीच त्याग, निष्ठा, निर्धार आणि पराक्रम गाजवण्यासाठी तुम्ही कधी ना कधी अगदी लष्करी किंवा निमलष्करी दलामध्ये, आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्स मध्ये, BSF किंवा CRF मध्ये, कोस्ट गार्डमध्ये किंवा पोलीस मध्ये कुठे ना कुठे तुम्ही नक्कीच भरती व्हा आणि देशाची सेवा करा. मी मुलींना सांगू इच्छितो की बऱ्याच मुलींना सैनिकी नवरा जर बघायला आला तर मुलींच्या पहिल्या डोक्यात एक वाईट विचार असतो की अरे सैनिकांशी लग्न केलं तर त्याची काही गॅरंटी नसते, त्याला कधी पण काय होऊ शकतं. त्या मुलींना मी सांगू इच्छितो, खरा नवरा म्हणजे नवरा जर करायचा असेल तर तो भारताच्या सीमेवर असणारा, जो पराक्रम गाजवणारा, जो खऱ्या अर्थानं वीर आणि जवान असणारा तो भारतीय सैनिकातल्या मुलांशी तुम्ही आवर्जून लग्न करा आणि दाखवून द्या लोकांना की आम्ही पण आमचे नवरे, आम्ही पण आमच्या देशाच्या सेवेसाठी काम करत आहोत. मित्रांनो, एवढा संदेश द्या की माघारी जेव्हा जाल तुम्ही, माघारी जेव्हा जाल तुम्ही, ओळख द्या आमची त्यांना. माघारी जेव्हा जाल तुम्ही, ओळख द्या आमची त्यांना. कारण तुमच्या उद्यासाठी, तुम्ही तो बसलेल्या सर्वांच्या, माझ्या, ह्यांच्या, तुमच्या उद्यासाठी आम्ही आमचा आज दिला असे देणारे ते सैनिक आहेत. त्या सैनिकांना आपण मित्रांनो खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमानिमित्त त्यांच्या कार्याविषयी, त्यांच्या पराक्रमाविषयी, त्यांच्या यशाविषयी आपण या ठिकाणी आज त्यांच्या ऋणी आहोत. की जाता जाता एवढंच सांगेल की इंदिरा संत नावाची एक मराठी भाषेतली सुप्रसिद्ध कवयित्री आहे आणि ती म्हणते, जीव ओवाळावा तरी जीव किती लहान, जीव ओवाळावा तरी जीव किती लहान, तुझ्या शौर्या गाथे पुढं त्याची केवढीशी शान. जीव ओवाळावा किती, जीव ओवाळावा किती, जीव किती लहान, तुझ्या शौर्य गाथे पुढं त्याची केवळशी शान. वर घोंगावा बंबारा, म्हणजे कारखान्याचा बंबारा, वर घोंगावा बंबारा पुढे कल्लोळ धुराचे, वर घोंगावा बंबारा पुढे कल्लोळ धुराचे, धडधडत्या तोफातून, धडधडत्या तोफातून तुझे पाऊल क्षितिजे. आणि शेवटी तुझी विजयाची दौड, तुझी विजयाची दौड डोळे भरून पाहावी, तुझ्या विजयाची दौड डोळे भरून पाहावी, डोळ्यातील आसवांची जोत जोत पाहावी. तुझ्या विजयाची दौड डोळे भरून पाहावी, डोळ्यातील आसवांची जोत जोत पाझळावी. अशा अस्तुल ज्योतीची, अशा अस्तुल ज्योतीची तुझ्या मागून राखण, अशा अस्तुल ज्योतीची तुझ्या मागून राखण, दिन दुबळ्याचे असे तुला एक औषण, दिन दुबळ्याचे असे तुला एक औषण.